नमस्कार मित्रांनो, YM YouTube channel आपले
कोकणात आज तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. दिनांक 30 मे 2024 ते 31 मे 2024 या 2 दिवसाची अपडेट. हवामान अंदाज. कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता 30 मेला. तसेच 31 मेलासुद्धा कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनासह पाऊस पडण्याची शक्यता. आता उष्णतेच्या लाटेचा इशारा 30 मेला नाही आणि 31 मेलासुद्धा नाही. उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी 30 मेला, तसेच 31 मेलासुद्धा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी. आता विजेच्या कडकडासह मेघगर्जनासह आणि वादळी वारा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तास इशारा कुठेही नाही 30 मेला आणि 31 मेलासुद्धा नाही. तर या ठिकाणी फक्त उष्ण आणि दमट हवामान मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी असणार आहे 30 मे आणि 31 मेला. आणि कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता 30 किंवा 30 आणि 31 मेला असणार आहे.